नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. आपला आजचा विषय आहे शनिदेव. शनिदेव क्रोधित असतील तर नशीब साथ देत नाही. प्रत्येकाला वाटतं शनिदेव आपल्यावर प्रसन्न असावेत. ज्योतिषशास्त्रानुसार शनी महाराजांना न्यायदेवता मानले गेले आहे. मनुष्याच्या कर्मानुसार त्यांना फलप्राप्ती होते. शनिदेव कोणालाही वाईट फळे देत नाहीत, तर वाईट कर्मानुसार शनी महाराजांना वाईट फळे देण्यास भाग पाडतात. जर आपल्याला वाटत असेल की शनी महाराज प्रसन्न राहावेत तर आपल्या काही वाईट सवयी सोडल्या पाहिजेत. त्या वाईट सवयी कोणत्या ते आपण आज पाहू, ज्यामुळे शनिदेव नाराज होतात. साडेसातीत, पनवतीत वा शनीच्या महादशेत आपल्याला याचा परिणाम भोगावा लागतो. हे परिणाम भोगण्याची वेळ येऊ नये म्हणून काही सवयी सोडल्या पाहिजेत. उसनवारी. जर आपण कोणाकडून उसने पैसे घेतले असतील वा वेळेवर परत नाही दिले, त्याला टाळण्याचा व बुडवण्याचा प्रयत्न केलात, पैसे असूनही न दिल्यास त्याचा त्रास भोगावा लागेल. उसने पैसे वेळेवर परत द्या, शनी महाराज प्रसन्न राहतील. वृद्ध व्यक्तींचा अपमान. वडीलधाऱ्यांचा, वयस्कर व्यक्तींचा अपमान केलात, त्यांना त्रास दिलात तर सारे देवी देवता अप्रसन्न राहतात. शनिदेव अशा लोकांना मोठा त्रास देतात. स्वयंपाकघरात अस्वच्छता. जर आपण आपल्या स्वयंपाकघरात अस्वच्छता ठेवत असाल, वेळच्या वेळी स्वच्छता करत नसाल तर सवयीत बदल करा, नाहीतर याचा आपल्या आरोग्यावर विपरीत परिणाम होईल. शनिदेवाची अवकृपा होईल. अनुशासनहीनता. आपल्या रोजच्या दिनचर्या विचारपूर्वक करावी. पसारा, अस्वच्छता, खरकटी भांडी, अस्तव्यस्त कपडे, पसारा, घड्या न घालता कपडे कोंबून ठेवणे, वेळेचे भान न ठेवणे, वेळेवर झोपणे, वेळेवर उठणे. जर हे तुम्ही करत नसाल, वेळेवर उठत नसाल, वेळेवर झोपत नसाल तर आपली दिनचर्या खराब होईल. अशा लोकांवर शनिदेवता अनुकंप होते. त्यासाठी व्यवस्थितपणा ठेवा, शनिदेव प्रसन्न राहतील. व्याजाने पैसा लावणे, सट्टा जुगार चालविणे. जे लोक जुगार वा सट्ट्यात पैसा कमवितात, व्याजाने पैसा लावतात, अशा लोकांकडे पैसा भरपूर असतो, पण या लोकांना मानसिक शांती कधीच लाभत नाही. अचानक मोठे नुकसान होते. संतती त्रासदायक जन्माला येते वा संततीच्या आयुष्यात अचानक संकटे उभी राहतात.
अशा लोकांना शनिदेवाचा त्रास कायम भोगावा लागतो. वासना लिप्त. ज्यांच्या विचारात वासना कायम असते ते कायम स्वतःचे आयुष्य कवडीमोल करतात. यांच्यावर शनिदेवाचा प्रकोप कायम असतो. मूक प्राण्यावर अत्याचार, निष्पाप मुक्या प्राण्यांना त्रास देणे, रस्त्यावरील कुत्र्या मांजरांना उगीच लात मारणे, त्यांच्या पिल्लांना मारणे, उचलून आपटणे. काही पालक मुलांना या वाईट गोष्टी करताना पाहूनही त्यांना न ओरडणे, गरोदर प्राण्यांना कोंबून मारणे, पक्ष्यांना पिंजऱ्यात ठेवणे, अशा लोकांवर शनिदेव रुष्ट राहतात. मुक्या प्राण्यांची काळजी घ्या, त्यांच्यावर प्रेम करा. जर तुम्ही त्यांना खायला घालू शकत नसाल तर कमीत कमी त्यांना त्रास तरी देऊ नका. शनिकृपा कायम राहील. चुगलीखोर अविचारी, चापलुसी करणारे, चुगलीखोर करणारे, लोकांची शेजाऱ्यांची घरे फोडणारे, दुसऱ्यांच्या घराला शेताला आग लावणारे, खोटे आरोप करणारे, अडवणूक करून लुटणारे, दुसऱ्यांच्या संपत्तीवर स्त्रीवर डोळा ठेवणारे, वाईट परिस्थितीतील लोकांना त्रास देणारे, दुसऱ्यांची कमाई खाणारे, या लोकांवर शनीची अवकृपा कायम असते. तरुणपणात माजलेले, शक्तीचा व पैशाच्या जोरावर लोकांना त्रास देणारे हे लोक उतारवयात शनीच्या अवकृपेमुळे खितपत पडतात, रोगाने त्रस्त होतात, पैसा असूनही त्याचा उपयोग होत नाही. अशा प्रकारे शनी महाराजांची अवकृपा होते. या सवयी अशा प्रकारच्या वागणुकीतून विचारातून स्वतःला सावरा, स्वतःला बदला, शनिदेव प्रसन्न राहतील. चॅनल सबस्क्राईब, शेअर व लाईक करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.